ते करावं लागणार आहे, तट बनवावं लागणार आहे, कारण ही न्यायाकडे न्यायचं आहे. तुम्ही फक्त आत्महत्या नका करू एवढंच माझं म्हणणं होतं म्हणून मी धावत पळत आलो. कारण हे आजचं आंदोलन नव्हतं, हे आत्महत्या करायची म्हणजे साधा विषय नव्हता. सगळं राज्य ढवळून निघाले, पुरं हा राज्य एकदम रोषात आलाय आता. कारण शेवटी ज्यांनी भाऊ गमावलाय त्याचा भाऊ न्यायासाठी फिरतोय आणि त्याच्यावर आत्महत्या करायची जर वेळ आली तर हे राज्याला कानाला ऐकावं सुद्धा वाटत नाही अशी आजची घटना आहे. हे साधा सोपा विषय नाही. एखादं आंदोलन असतं ठीक आहे, म्हणजे आत्महत्या हा शब्द येतो त्यावेळेस पायाखालची सगळी जमीन सरकून जाते. त्यामुळं संतोष भैयाला न्याय द्यायचा आहे, लढाई लढायची, संघर्ष करून ती जिंकायची सुद्धा. राहिला विषय धनंजय भैयाने आणि त्या देशमुख भैयाच्या कुटुंबियांनी केलेल्या मागण्याच्या बाबत आज फडणवीसांना सांगणं आहे की तुम्ही यांचे ज्या मागण्या आहेत त्या खऱ्यानंच मनावर घेऊन मार्गी काढा. तुम्ही देशमुख कुटुंबाशी दुजाभाव नाही करू शकत त्या गुंड आरोपीसाठी, कारण तुम्ही आरोपी नाही सांभाळू शकत. तुम्हाला देशमुख कुटुंबीय सांभाळायला लागेल, त्यांच्यावर झालेला अन्याय त्याला वाचा पडावी लागणार आहे. याला मुख्यमंत्री मानलं जातं. मुख्यमंत्र्यांनी गुंडाच्या टोळीला संरक्षणाची भिंत घालणं ही योग्य भूमिका नाही. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत आणि धनंजय कुटुंबीय भेटलं त्यावेळेस त्यांनी शब्द दिला की खंडणीतले आणि खुनातले हे आरोपी एकच आहेत, त्यांना कोणाला सोडलं जाणार नाही. म्हणून देशमुख कुटुंबियांनी विश्वास ठेवला आणि त्याच विश्वासावरती मराठा समाज राज्यातला शांत आहे. त्या शब्दावर माझं जाहीरपणे मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे, आता खाली म्हणून उपयोग नाही राहिला. बहुतेक खालच्या तपास यंत्रणेचे हात बांधले की काय अशी शंका आता यायला लागली. त्यामुळे आता ही सगळी सर्वस्वी जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांवर टाकावी लागणार आहे. इथून पुढचे सगळे यश अपयश दोष हे मुख्यमंत्र्याकडेच राहणार आहे. बहुतेक तपास यंत्रणेचे यांनी हात बांधले की काय अशी शंका 100% येते. म्हणून यांच्या ज्या त्यांना माहिती पाहिजे तपासाच्या संदर्भातली, ती त्यांना पूर्ण SIT कडून, CID कडून आणि पोलीस प्रशासनाकडून आजच देण्यात यावी. नंबर 2चा मुद्दा त्यांचा की जे खंडणीतले आरोपी, कारण खंडणीमुळेच खून झालेला, कारण हा काय उलटा प्रकार नाही, हे सरळ सरळ विषय. आणि तुम्ही तर मुख्यमंत्री आहे, जर सामान्य शेतकऱ्यांना हा विषय कळतो की पैशाची मागणी केली, खंडणीची मागणी केली म्हणून खून केला, हे जर सर्वसामान्य शेतकऱ्याला कळतं तर तुम्ही अनेक वर्षापासून प्रशासनाच्या अनुभवातले मुख्यमंत्री आहे, तुम्हाला जर एवढी गोष्ट कळत नसली की खंडणीमुळेच खून झाला, खंडणीतल्या आरोपीला सुद्धा 302 मध्ये घेऊन मोका लावला पाहिजे. तुम्ही जर त्याला मोकळं सोडणार असाल तर कुटुंब धीर सोडणार नाही तर काय करणार? कुटुंब दुसरं काय करणार? जर ज्या खंडणीमुळे खून झालाय आणि त्याच्यावरती मोका लागत नाही, त्याला 302 मध्ये घेतलं जात नाही, तर कुटुंब धीर सोडणारच ना. आणि ही बातमी जशी बाहेर पडली तसं राज्य आणि राज्यातले लोक पुन्हा ढवळून येणार. लोक मुख्यमंत्री साहेब एखाद्या बिथरतील सुद्धा आता, कारण तुमचं पाऊल चुकीचं पडायला लागलं. जोपर्यंत तुमचं पाऊल चुकीचं पडत नव्हतं तोपर्यंत हा समाजही शांत होता आणि कुटुंब पण शांत होतं. हे.